Trustee chairman doctor Harish Ravalia, या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि अखिल भारतीय समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबासाहेबांचे नातू श्रद्धेय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्यासुद्धा धम्मकायाला पंचांगवंदन करतो. जळगाव जिल्हा भारतीय बौद्ध महासभा पूर्व शाखेच्या अंतर्गत तालुका शाखा मुक्ताईनगर तालुका शाखा मुक्ताईनगरच्या अंतर्गत या कुंड या धम्म धम्मनगरीमध्ये गेल्या अकरा फेब्रुवारीपासून दहा दिवसीय महिला प्रशिक्षण शिबिर या ठिकाणी आरंभ झालेला आहे. या शिबिराच्या निवासी केंद्रीय शिक्षिका आहेत आमच्या आदरणीय ताई माधुरीताई भालेराव आणि या त्यांच्या महिला धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराला आज सदिच्छा भेट देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या संघटक, ज्या नुकत्याच दोन फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी अकरा फेब्रुवारी या दहा दिवसामध्ये बौद्धांचं विश्वविद्यापीठ असलेला चैत्यभूमी या ठिकाणी ज्यांनी स्वतः श्रामणेरीची दीक्षा घेतली आणि त्या जळगाव जिल्ह्यातल्या पहिल्या श्रामणेरी बौद्धाचार्य झालेल्या आहेत, त्या तुमच्या आमच्या सर्वांच्या मार्गदर्शक आदरणीय धम्मलताताई तायडे, या जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय आर एन वानखेडे गुरुजी, या जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय वसंतदादा लोखंडे, वरिष्ठ केंद्रीय शिक्षिका आदरणीय सुमित्राताईजी सरवटकर, भुसावळ शहराचे अध्यक्ष आदरणीय संभाजी सोनवणे गुरुजी, जामनेर तालुक्याचे उपाध्यक्ष आदरणीय माणिकरावजी लोखंडे गुरुजी, जामनेर तालुक्याचे सचिव आदरणीय एस के सुरवाडे गुरुजी, भुसावळ तालुक्याचे संस्कार विभागाचे उपाध्यक्ष आदरणीय आनंदमित्र सपकाळे गुरुजी, आदरणीय खराटे गुरुजी, तद्वतच महिला विभागाच्या संस्कार विभागाच्या सचिव आदरणीय छायाताई सुरवाडे, वाकडी तालुका जामनेर, महिला शाखेच्या जिल्ह्याच्या संघटक आदरणीय रंजूताई ठाकरे, तसेच जामनेर तालुका महिला विभागाच्या सचिव आदरणीय मनीषाताई लोखंडे या ठिकाणी ज्यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, आमचे मार्गदर्शक भुसावळ तालुक्याचे सरचिटणीस वरिष्ठ केंद्रीय शिक्षक आदरणीय अरुणदादा तायडे, उपस्थित सर्व प्रशिक्षणार्थी माता भगिनींनो, आज या ठिकाणी आम्ही तुम्हाला सदिच्छा भेट देण्यासाठी आलो, कारण आमच्या कानी खूप मोठी गोड वार्ता पडली की कुंड या धम्मनगरीमध्ये या जिल्ह्यातलं सगळ्यात मोठं प्रशिक्षण शिबिर चालू आहे. कारण तुमच्याकडे येण्याच्या आधी आम्ही सामने शिबिराचा समारोप नायगाव या धम्मनगरीमध्ये संपन्न झाला आणि त्या ठिकाणी आम्हाला ताईंनी हा निरोप दिला आणि तुम्हाला भेटण्याचा मोह आम्हाला आवरता आला नाही आणि म्हणून समारोपाच्या दिवशी जाणं होईल किंवा नाही होईल, पण आपण या सुंदर अशा कार्यक्रमाला भेट दिली पाहिजे आणि आदरणीय माधुरीताईंनी विशेष तुमचं वर्णन आम्हाला सांगितलं की अतिशय सुंदर असा वर्ग मला मिळालेला आहे, खूप चांगली शिस्त त्या ठिकाणी आहे, खूप चांगलं गोड वातावरण त्या ठिकाणी आहे, भौगोलिक वातावरण सुद्धा त्या ठिकाणी चांगलं आहे आणि म्हणून आपण सुद्धा या प्रशिक्षण शिबिराला भेट द्यावी यासाठी आम्ही या ठिकाणी हजर झालेलो आहे.
जाऊ गोल राऊंड मारू का एक? गोल राऊंड मारू का म्हटलं असा? शांतता पण
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून या भारतभरामध्ये आंबेडकरी चळवळीमधली ही एकमेव संस्था आहे the Buddhist Society of India, की जिचं स-, नेतृत्व अखंड पंचेचाळीस वर्ष एका महिलेने केलेलं आहे आणि निर्विवाद केलेला आहे. भैयासाहेबांच्या दुःखद निधनानंतर आंबेडकरी चळवळीमध्ये अनेक बांडगुळं पुढे आली आणि आंबेडकरी चळवळ ही माझ्या हातात असावी असा दावा ज्या वेळेला करत होती त्यावेळेला या संस्थेचं नेतृत्व मोठ्या हिमतीनं आदरणीय महाउपासिका मीराताई आंबेडकरांनी हातात घेतलं व आपल्या मुलांना एखादी आई जसं मोठं करते तसं त्यांनी या the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेला मोठं करण्याचं काम केलेलं आहे. आणि ती जी पहिली फळी होती, ज्या फळीला मोठं करण्याचं काम ताईंनी केलं, त्या पहिल्या फळीच्या साक्षीदार आदरणीय धम्मलताताई तायडे या ठिकाणी विराजमान आहेत. कारण ल-, धम्म आदरणीय ल-, ताई मीराताईंच्या सोबत फिरलेल्या आहेत, ताईंसोबत ताई राहिलेल्या आहेत, सोबत त्यांचा सहवास केलेला आहे. आणि हा वारसा या जळगाव जिल्ह्याला आहे की बाबासाहेबांच्या घराण्याच्या पाठीशी उभं राहण्याचा, आणि तो वारसा आपण तुम्ही चालवतोय आणि हा वारसा तुम्ही सुद्धा चालावा हे सांगायला आमच्या ताई तुमच्याकडे आलेला आहे. आणि एवढ्या मा-, माता भगिनी ज्या पद्धतीने ताईंनी या संस्थेचं नेतृत्व केलं, असं म्हणतात की आंबेडकरी चळवळीमध्ये अनेक गट आहेत, अठ्ठेचाळीस गट आहेत, पण भारतीय बौद्ध महासभा ही एकमेव संस्था राहिलेली आहे की जिथं कुठलाही गट नाही, काढलाही असेल कोणी तर कोणी आमच्या पुढे टिकला नाही, तो माता र-, रमा आपला मीराताई आंबेडकरांनी ते संघटन बांधून ठेवलेलं आहे. आणि आता या गावातलं संघटन, या तालुक्यातलं संघटन तुम्हाला बांधायचं आहे, तुम्हाला ते पुढे न्यायचं आहे. आणि म्हणून भारत ताईंचा आग्रह आहे की महिलांना प्रशिक्षण द्या. आणि भीमराव साहेबांनी तर आता खूप चांगला निर्णय घेतला की राष्ट्रीय लेवलपासून ते ग्राम पातळीपर्यंत महिलांना स्वतंत्र कार्यकारिणी दिलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी छायाताई ताई सुरवाडे असतील, रंजूताई असतील, ह्या ज्या पदाधिकारी आहे, जशा आम्ही या पुरुषांच्या कार्यकारिणीचे पदाधिकारी आहोत तशी महिलांची सुद्धा कार्यकारिणी आहे. आणि या उत्तर महाराष्ट्राच्या नाशिक विभागाच्या प्रभारी म्हणून ज्यांची नियुक्ती झाली ते आदरणीय ताई आहे. म्हणजे बौद्ध धर्मामध्ये समानता आहे. आधीच्या धर्मामध्ये स्त्रियांना धर्म, अ, ऐकण्याची संधी नव्हती, धर्म सांगण्याची संधी नव्हती, चूल आणि मूल एवढंच त्यांचं जे आयुष्य होतं. धर्मामध्ये त्यांना कुठलाही हस्तक्षेप करता येत नव्हता. पण भगवान बुद्धाने त्याच्या धर्मामध्ये स्त्रियांना धर्म सांगण्याची मुभा दिली. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभेनं सुद्धा सांगितलं की महिलांना प्रशिक्षित करा, महिलांना सुद्धा धम्म सांगू द्या. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभेनं गेल्या पंधरा दिवसाआधी श्रामणेरी शिबिर पहिल्या प्रथम या देशामध्ये घेतलं.
सहा मिनटं होऊन सहा मिनटं बंद कर जो का मग?
भल्या मोठ्या संख्येनं बौद्ध महासभेचं पहिलं श्रामणेरी शिबिर चैत्यभूमीला झालं, ज्यामध्ये पन्नास स्त्रियांनी, ताईसारख्या स्त्रियांनी त्या ठिकाणी दीक्षा घेतली.
बंद कर जो दुसरं झालं ना.
स्त्रीचं सौंदर्याचं लेणं केस असतात. आमच्या ताई बघा केस काढून दान केले.
आणि त्यांनी तर आयुष्य तर दान केलं, पण हे सौंदर्य सुद्धा या धम्मासाठी त्यांनी दान केलं आणि सांगितलं की मला मानणारा जो आदर्श आहे, आम्ही ताईंचे कार्यकर्ते आहोत, ताईंना मार्गदर्शन म्हणून आम्ही त्यांचा आदर्श घेऊन समाजामध्ये चालतोय आणि हा आदर्श त्यांनी आमच्या पुढे ठेवलेला आहे.
पूर्ण मध्ये पूर्ण व्हिडिओ येईन.
ते आज तुमच्या आमच्यामध्ये हजर झालेलं आहे. आमच्या जिल्ह्याच्या अध्यक्ष प्रियंका ताई सुद्धा, त्यांनी सुद्धा श्रामणेरी बौद्धाचार्य प्रशिक्षण केलेलं आहे. आणि अशा माता भगिनींचा आदर्श आता तुम्हा आम्हाला पुढे न्यायचा आहे. फक्त प्रशिक्षण घेऊन आम्ही धम्म समजून घ्यायचा आहे, दहा दिवस इथे यायचं आहे आणि मुक्त होऊन जायचं आहे, सर्टिफिकेट भिंतीवरती लावून द्यायचं आहे, एवढा हा कार्यक्रम नाही आहे आपला. आपल्याला हा धम्म सांगायचा आहे दुसऱ्यांना. तुमचे नातेवाईक असतील, तुमच्या बहिणीचं गाव असेल, भावाचं गाव असेल, नाते